थ्री. नम
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी रवी घोडके स्वागत करतो तुमच्या दोघांचे आपल्या ब्लॉगमध्ये.
मी अमोल जाधव. तर आज आपण जे आहेत ना अं, काही मा- मार्केटमध्ये कुठे चाललो आपण? मालवणला चाललो.
मालवणच्या मार्केटमध्ये चाललोय
सो मालवणच्या मार्केटला वगैरे जाण्याचं आहेत आणि काही स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत भरपूर जणांना
आणि पुन्हा आम्ही जाणार आहोत कुठे, अ, देवबागला.
देवबागला.
परत अ, सुनामी बेट म्हणून आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत आज.
सो या दोन तीन गोष्टी करणार आहेत. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. सो आजचा ब्लॉग आपण सुरुवात करतो आता बसना. तर अं, पूर्ण हे जे आहेत पॉईंट्स ते बघून, ते पॉईंट्स बघितल्यानंतर आपल्याला डायरेक्टली काय करणार आहेत, कोल्हापूरला निघणार आहे रात्री आहे ना,
अ, रात्री निघणार आहे ना रात्री.
भेटूया, बघू आता नाश्त्याच्या टायमाला तुम्हाला एक व्हिडिओ काढू, तेव्हा भेटूया. चलो, thank you, bye.
चालेल.
उत्तम जेवणाची सोय, साई माऊली जेवण भेटतं, येऊन जा.
अतिशय सुंदर अ, नाश्त्याची सोय दिली यांनी.
हा
त्यांची राहण्याची सोय पण खूप छान आहे आणि जे फूडची टेस्ट आहे ती एक number. So guys, please visit this restaurant Sai Mauli.
चलो, thank you. Lucky शेट, कुठे चाललो?
आपण आता चाललोय Devbag या बीच वरती, जो की कोकणामधले एक सौंदर्य स्पॉट आहे.
चला आपण देवबागला जाऊ. यो Devbag.
आता आम्ही देवबागला आलोय आणि इथे हे पहा, हे पहा, हे सगळेजण आता इथे नॉर्मल त्यांची छोटी मोठी शॉपिंग करतात. कोणी चष्मा खरेदी करतंय, कोणी हाट घेतंय, कोणी कॅप घेतंय. ठीक आहे, आणि आम्ही जस्ट फक्त बघत बसलोय
आम्ही फक्त बघून त्यांची मजा घेतोय. रवी रवी
आम्ही फक्त बघून त्यांची मजा घेतोय की कोण काय खरेदी करते. इथे कोणी काय खरेदी करणार करत नाहीये, फक्त जस्ट
आम्हाला काहीच घ्यायचं नाही. काय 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 रवी रवी हा
नाही मी हा वीस रुपये वीस रुपये वीस रुपये कुठं जायचं सांगा.
वीस रुपये. अरे तू कपडे विकणार आहे तू.
बिना चप्पलचे आलेत सगळे, कारण ही रेती जेव्हा पायाला लागते आपल्या तेव्हा ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. पाण्यामध्ये जो काही त्रास होतो तो होत नाही, त्याच्यामुळे तिथे बिना चप्पलचं जाण्यासाठीच सांगतात ते लोक, इन्स्ट्रक्ट करतात आपल्याला.
ओके ओके, तर आता आम्ही निघालोय शॉपिंग करून बीचवर. चलो यो.
मित्रांनो, अनोळखी रस्त्यांनी अनोळखी व्यक्तींच्या सोबत जाणे जी मजा येते ती कुठेच येत नाही. आता आम्ही बोटवरती जाणार आहे कुठं, देवबागला. बीच एकदम मिडलला आहे, आजूबाजूला सगळीकडे पाणी आहे. त्या बेटावरती आम्ही जाणार आहे आणि ते बेटावर जाण्यासाठी पाणबुडीने जाणार आहे. त्याचे काही तिकीट आहे ते आम्ही भरलेत आणि ते आम्ही पायी पायी निघालो.
आणि आता आम्ही पायी पायी निघालो बिना चप्पलचे.
हा फार मजा येते आणि आता समोरचं दृश्य दिसतंय हळूहळू, समोरचं बेट पण दिसतंय.
समोर बेटे आहेत, बेटे.
अहो ते डील झालेली आहे आमची तिकडे. हे काय ते आहेत ना.
सांगणार ऐका, तुम्ही नाही सांगितले मला ना, माहिती सांगणार. तुम्हाला डिस्काउंट केलंय, तुम्हाला डिस्काउंट केलंय, पोरग्याने केलेलं आहे. तो माहिती तर तुम्ही म्हटलं, माहिती सांगा म्हटलं तर सांगणार ना. आणि त्याचे ऍक्च्युअल रेट आहे ते तुम्हाला सांगणार. तुम्हाला डिस्काउंट पोरग्याने केलंय, ते पोरग्याने हा, असं असं सांगा, नाही तर मग झालं डील संपला विषय.
तुम्ही नाव लिहून
तुम्हाला माहिती द्या म्हटलं तर सांगणार ना.
आम्हाला मेन अट्रॅक्शन डॉल्फिन पॉईंट बघायचं
नाही. अट्रॅक्शन तर तुमचं नाही चालत. आपण कसं असतं, आपण वातावरणावरती बघून सगळं चालतं.
नाही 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 नाही, कालपासून
दादा कुठे त्यांना साईटसीन सांगितलं?
सहा पॉईंट, सहा पॉईंट पहिले सुनामी बेट, संगम, सीगल, भोगवे बीच, मिनी केरळ,
फोटो घ्या ना, फोटो घ्या.
हे सगळं दाखवून,
कारण वातावरण खूप रफ झालं.
सहा पॉईंट फिरवणार होता दादा. काळजी करू
समुद्रात बोट जात नाहीये
आणि ते सुनामी आलेला थांबू
थांबवणार. तुम्हाला जेवढा टाइम वेळ थांबायचं तेवढा वेळ थांबा.
अनलिमिटेड.
चालेल.
किती लोक आहात तुम्ही?
आम्ही सतरा, पंधरा पंधरा मुलं आणि
पंधरा मोठे, दोन कसं झालेलं आहे त्यांचा? पंधरा दोन मुलं आहेत ना?
मुलांचं
सांगणार ना, काळजी करू नका.
पावती तर घेऊ दे ते.
शेठ बोला. हा.
आमची बोट जरा पार्किंगला लावलेली बाजूला, तिची वाट. हा, बोट निघली की मग आपण इकडं बेटवर जाऊ. त्या चालल्यात बोटी काही समोर.
हा, आपली इन्स्ट्रक्शन आता पहिला आहे ना, पहिला उजवा पाय टाकून बसायचं.
कसं इन्स्ट्रक्शन?
हा हा, तुम्ही खेटून तर लावा आमची गाडी.
विदाऊट लाईव्ह जॅकेट निघालाय आपण आता रिस्क घेऊन.
झाला कोणा?
आपला जीव मुठीत घेऊन निघालोत आपण.
आता क्रोकोडाईल क्रोकोडाईल म्हणजे काय, तर आम्हालाच माहित नाही क्रोकोडाईल कशाला म्हणतात. म्हशीला म्हणतात, रेड्याला म्हणतात की बैलाला म्हणतात. पण एक कर्नाटकचा चित्रकार आला आणि त्या आयलंडवरती आपला संसार मांडला त्याने ड्रॉइंगचा, आणि त्याने या डोंगराचं पूर्णपणे स्केच केलं आणि मगरीच्या आकाराचा त्याला डोंगर दिसला आणि त्याने याला नाव टाकलं There side mountain is first part. डोंगराचा पहिला भाग दिसतोय, कोकोनट नारळाची झाडं, मगरीच्या तोंडासारखं, हे मगरीच्या मानेसारखं, हे पाठीसारखं आणि हे शेपटीसारखं.
खरंच आहे, पण इकडून इकडून पण असंच समुद्राला
आणि हे बघा, आहिस्ता आहिस्ता पिक्चर बघितला, आहिस्ता आहिस्ता सोहाली का ना अभय देओल, त्याचं शूट इथे झालंय या बीच आयलंडवर. आणि हे ओपन झालं की इथे उतरला की साडेतीन किलोमीटर चालत जाणार, मधनं डायरेक्ट पट्टा तयार होणार आहे. आणि हायटाईड झालं की इथे दहा ते पंधरा फूट पाणी येणार, त्याच्या पुढे वीस येणार, त्याच्या पुढे पंचवीस येणार, त्याच्या पुढे तीस येणार, त्याच्या पुढे पस्तीस येणार, त्याच्या पुढे चाळीस येणार, असं पूर्णपणे ते लो टाईडला तुम्हाला बघता येतं. आता ह्याच्यावरती लाटा मोडणार मोठ्या मोठ्या.
ललाटी भंडार आईचा गोंधळ गोंधळ मांडिला.
हे सगळं नारळाचं झाड इथपर्यंत हे एकरांनी जमीन त्याची आहे. त्या बाहेर त्याची सुपारी डायरेक्ट गुजरातला जाते. सुपारी कुठे जाते? एक लॉरी भरते एका महिन्यात. त्या सुपारीचे तर किती किलो होता ते मला माहित आहे. ते त्या बाहेर आंब्याचं उत्पन्न असं आहे. गायीना दूध काढून बाजारात विकत नाही तो, सगळं वासरांना द्यायला पाहिजे.
गायची सेवा करतो.
गायची लय सेवा करतो.
ते गाई म्हणजे चांगलंच आहे, ते लकी आहे त्यांच्यासाठी.
दुसरी गोष्ट, त्याची पोरं अमेरिकेला आहेत कामाला. हे सगळंच हे घेतलेलं त्याच्यात बाजारपेठ वगैरे.
व्हिडिओ घ्या ना.
हे एकदम जुना जुना गाव आहे ना, हे घेते ना.
श्वास पिक्चर.
पिक्चर ते लहान लेकराचा.
हा, ते लहान मुलाचं पिक्चर आहे.
काय करतो इथं? श्वास घेतो का?
नाही, मंदिर मंदिर.
हे हे
घर आहे ना?
कौलारू कौलारू.
मंदिर मंदिर.
फायनली आलोय आपण देवबागला.
आता विचार करा, मागं तुम्हाला हॉटेल दिसत आहेत, पण खाली बांबू लावलेत, कारण आम्ही म- समुद्राच्या मधोमध आहे. समुद्र नाही म्हणता येणार, नदी आहे, पण खूप मोठी आहे जी अ, समुद्राला जाऊन मिळते इकडे. स- नदीचं नाव आहे कर्ली, बरोबर ना?
कर्ली नदी.
हा, कर्ली नदी आणि गावाचं नाव आहे तारकर्ली, असंच ना?
तारकर्ली.
हा.
का पडलं?
का पडलं? कारण कर्ली कर्ली तार तार म्हणून तारकर्ली.
ते ऍक्च्युली तसं नाही ते. आता ही जी नदी आहे ना, ती ही पूर्ण अशी चंद्रकोराच्या आकाराने, तर म्हणून तिचं नाव कर्ली पडलंय.
हा, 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 चंद्रकोर आहे, म्हणून कर्ली.
आणि अं, याच्यामधून जे आहेत ना, इकडे इकडे जाण्यासाठी नाही का, ती तारली म्हणून एक बोट होती.
नाही, नाही, नाही. कर्ली म्हणजे चंद्राचे आकार आणि तार याच्यासाठी लावलं की ह्या नदीचं पाणी जेव्हा अं, लुकलुकणारा तारा असतो, ज्याला आपण म्हणतो
तार तार जी आहे ना, ती पूर्ण ट्रान्सपोर्टसाठी जी एक नाव असते ना, ती ती नावसाठी वा- उपयोग होणारी, त्याला तारली आणि कर्ली, मग कर्ली नदीमधून ट्रान्सपोर्ट व्हायचं म्हणून तिला तार कर्ली असं नाव पडलेलं आहे. त्या बीचचं नाव आहे. त्यांनी असं सांगितलं आम्हाला. मला माहिती, याला व्ह्यू विसरला, लय लक्ष देऊन ऐकत होता. त्याला म्हटलं ब्लॉग घे, पण घेतला नाही.
हे बघा, मागचा ब्लॉग मी आडवा केला, या ब्लॉगचा आडवा करणं याचं कर्तव्य होतं, ते त्यांनी पार पडायला पाहिजे होतं.
अरे पण मी- मी- ऐका मित्रांनो, मित्रांनो मित्रांनो मी मी सांगतो तुम्हाला.
मी माझा उभा होता केला तयार, मला problem हे मला हे हे- हे सरळ सरळ अन्याय चालू आहे.
मी- मी तिथं एक मिनिट, मी- एक मिनिट, मी तिथं मी तिथं बसलेलो तिथं बसलेलो हा इथं बसलेला आणि ते इथून इन्फॉर्मेशन इथून देत होते.
हे गलत आहे. हे माझ्यासोबत अन्याय त्याला तिथं कोणी बसायला सांगितलेलं.
तर यांना बोललो की नाही, इथून तुम्ही घ्या.
नाही नाही गरज काय, पण गरज काय, पण आपलं कर्तव्य काय, आपण आपलं कर्तव्य पार करण्यासाठी आपण आपल्या जागेवर असलेलं पाहिजे.
पण तुम्ही घेतली नाही. नाही, मला- मला- त्याला हे मला कळलंच नाही, मला मला कळलंच नाही.
विनाकारण दूर जाऊन घ्यायचा. मागच्या वेळेस पण आम्ही enjoy केला नाही. यावेळेस करायला लागलाय तर ते करू देत नाही.
हे जे बोलला ना, हे जो बोलला ना, मला कळलंच नाही, मला नाही कळलं, मला नाही कळलं, हे मला नाही कळलं.
त्याला काय अर्थ नाही हे अन्याय आहे.
चलो.
अरे पाणी कसलं दिसतंय.
चला मग आपण मस्तपैकी एकदा पाण्यात उतरू. असं पाण्यात उतरू, एकदम नदीच्या सेंटर मध्ये उतरायचं आपल्याला.
फोटो काढायचं इथं.
हा हा उतर उतर.
उतरो उतरत नाही रे मला.
आहा, वरला
नाही वाचलो वाचलो. अरे बोट
बोट बोट.
अरे चला पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये.
चला हे बघा पाण्याच्या मध्यभागी एकदम इकडे बघा, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाण्याच्या एकदम मध्यभागी.
बेटावर आलो आपण, बेटावर.
बेटावर आलोय, बेटा, बेटावर थेटा. हे फोटोचं येड, नुसतं येड लागलंय फोटोचं. एवढे फोटो टाकणार पण नाही. हे बघा, घेतलं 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 घेतलं. हे बघा, लग्न झाल्यानंतर असे हाल होतात. हे लग्न होण्याआधी एकदम मोकळे फिरत होतात. आता बघा लग्न झाल्यानंतर एक ड्युटी लागली फोटो काढायची, बस फक्त फोटो काढायचं काम.
बाकी ते करावं तरी काय.
कुठे चालले तुम्ही?
आम्ही चाललो आता बंपर राईड मध्ये बसायला.
Bumper ride.
अनुभव घे घेतो एकदा, मग आल्यावर तुम्हाला सांगतो की कसं वाटलं. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.
Okay yes.
खूप छान वाटलं, एक नंबर.
मजा आली?
सगळ्यांनी याचा अनुभव पाणी तोंडावर नॉर्मल उडालं मध्ये गेल्यावर.
पाणी उडत उडत आले.
आम्ही भिजलो पूर्ण.
ओके ओके, द्या त्यांना द्या.
टन कसं मारणार आपण?
कसं तिकीट कसं आहे?
टन मारायचं कसं?
बस खड्ड्यात बस तू.
आ, आता मी नावाडी होणार आहे.
एक स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी
हा
एक एक नंबर आहे जी बोट आहे ते.
एकच वापरायची ना? एक साईड ना, एक साईड ना असं.
म्हणजे.
झालं.
नमस्कार मित्रांनो,
बोटिंग
लय भारी मजा येते बरं का.
कसं वाटला? कसं वाटला
एक नंबर वाटलंय
वडापाव? वीस रुपये वडापाव,
मध्य समुद्रात खायला का.
कोकम सरबत. हा मिरचीची कमी होती, मी बोललो त्या म्हणे मी खाऊन बघ म्हणे वडापाव, मग बोलशील.
फक्त फक्त आणि फक्त मिरचीची कमी होती वडापावला आणि कांद्याची कमी होती.
म्हटलं मी बोललो नाही, मी चाललो म्हटलं.
भारी वाटलं, छान वाटलं. हा
इथं टाइम स्पेंड चांगला झाला आपला.
चला कसं वाटलं रवी?
एक नंबर.
खूप छान.
आता इच्छा फक्त एकच राहिली बा,
आता फक्त एकच काय बोलतो त्याला विष आहे, ते पॅरा पॅरासिलिंग.
Paramotoring. पॅरासिलिंग माझी Paramotor.
मला Paramotor नाही करायचं, मला
पॅरासिलिंग केली मी, काही एवढं नाही.
मला तेवढं
Paramotor करायचं.
जाऊ आम्ही आम्ही एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे देऊन उडवलं हवेत एकदा.
मोटर नको मला.
पॅरामोटरला किती जण लागतात?
पॅरा
मी चार्ज देतो मला.
लय भारी मोदक आहे.
मोदक.
टाका कसं तूप टाकते? तूप कसं घ्यायचं?
हा बरं, हा हा आता आता असं फोडायचं आहे बघा, असं घ्यायचं, असं फोडायचं, असं फोडायचं.
तूप चांगलं ते नाही, हे नाही केलं, गरम नाही केलं.
देत नाही, देत नाही तसं ते फक्त ते आपल्याला दिलंय त्यांनी.
अरे काय संबंध?
असं टाकायचं.
असं टाकायचं. अर्ध तूप तर त्यांनी संपवलं.
जावा तुम्ही आणायला जा. आता खायचं.
अरे असं कर, असं बघतो मी तुला सांगतो कसं काय.
खारे खारवलेले बांगडे अं, मासे हे आपल्या पुण्यामध्ये ट्वेंटी रुपीजला एक मिळतो. हो.
आणि इथे
इथे इथे फुकट मिळतो.
मी चाललोय हवात उडायला आता. वरती चाललोय मी, देवाकडे नाही, हवात उडायला चाललोय. हे बघा, हे ना जरा जरा तशी भीती वाटतीये.
Paramotor.
पॅरामोटरला भीती वाटते जरा जरा, ॲडजस्टमेंट जुगाड वाटायला लागलंय, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, करू ॲडजस्ट, होईल. माहिती नाही कसं असेल, पण अं, असं वाटतंय भारीच असेल. Thank you. आशा करा देवाकडे माझ्याकडे प्रार्थना करा <laughs> मी वापस चांगलं घरी येऊ, वापस येऊ खाली. Thank you. इथं गाडीत सीट बेल्ट बिना चाल चढत नाही मी आणि इथं
ते वेगळं आहे हो, अलग मध्ये.
तेच ना मग. इकडं काही कुछ नाही.
नाही, काही नाही, काही गरज नाही.
अरे बाप, गाडीत पेक्षा जास्त
गेला तू. गेला तू, गेला गेला.
देवाकडे प्रार्थना करा, मी खाली चांगलं येईल वापस.
मी येतो.
एक नंबर आहे, एक एकदम भारी करा सगळे. आणि हे कोकणाच्या मालवणचा देवबागचा सगळ्यात चांगला आणि आवडता क्षण आहे माझा आजचा. इतक्या उंचावर जाऊन या समुद्राच्या क्षितिजाला पाहणं माझ्यासाठी जगातली सर्वात भारी गोष्ट आहे मित्रांनो. आणि तुम्ही इकडे नक्की या. साऊंड रेकॉर्ड
व्हिडिओ
बाकी मेन्शन करतो. किती वाले घेते अमोल?
दोन दीड हजार पाचशे रुपये.
हां चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
Hello ma'am.
हा आता आता हा.
आता मी आता नेक्स्ट ट्रिपला मी असेल की नाही? छान वाटतं वरती गेल्याच्या नंतर नदी, नारळाचे झाड.
नदी, नाले म्हणा.
नाले नाहीये समुद्रात, नाले नाले, छान समुद्र, सनसेट, मस्त छान वाटतो, खूप छान वाटतं.
ओके. हा हा हा
हा, मला तर फार एक्साइटिंग अनुभव होता. पॅराग्लायडिंग मी फर्स्ट टाइम केलो होतो, त्यामुळे मला फार अ, विचारांच्या पलीकडला अनुभव होता हा.
मला लय राग आला. अशीच कर ह्या वर्षी तुम्ही बोलले पण नव्हते.
सर्वांनी हा एक्सपिरियन्स घ्यावा हा.
घ्या.
कोणी या बिचारी
नक्की घ्या.
देवबागला यावं एक वेळेस आणि
किमान खालून तरी सगळ्यांना उडताना पावा.
खालून बी बघा आणि वरून बी खाली बघावं.
हा, आता.
पण मजा आली.
एक नंबर, एक नंबर, पैसा वसूल ट्रिप.
ज्यांनी नाही केलं ना त्यांनी
आम्ही सध्या नाही केलेलं पण
बाकीचं ही सांगेल सगळं.
न केलेल्यांना विचारा प- पहिले त्यांचा experience कसा होता.
काय काय केलं?
दुसऱ्यांना बघण्यामध्ये त्यांना खूप आनंद आहे.
नाही, करायला काही प्रॉब्लेम नव्हता, पण केलं असतं.
इकडे इकडे फुकटचा एक्सपिरियन्स.
हा. करायला काही प्रॉब्लेम नव्हता, पण ते कसं तरी होतंय.
वहिनी, बॉटल कुठे? वहिनी, वहिनी, बॉटल कुठे?
ते वरती जाता विकू शकते ते मशीन.
ए, नाही नाही, वरती गेल्यावर म्हणायचं कसं तरी होतंय, आता खाली उतर.
पैसा भी जाएगा, इंसान भी जाएगा, इससे अच्छा ना करो.
ओके.
भरा पटापटा.
कसं वाटलं? अरे गेले हो, वरनं जाता कसं वाटलं?
अरे, एवढं भारी मी स्टेटस टाकितलं, मी तुम्हाला खोटं नाही सांगत आहे बघा. वरती गेलेलं आहे. खोटं बोलतो ते.
पाणी घे, पाणी.
न जाता कसं वाटलं सांगा.
माझी राईट तर एकच नंबर. सगळ्यांची डील मी करून दिली आणि मीच गेलो नाही. काय सांगू मी आता?
यांना यांना
नाही नाही, ऐक ना. ए, ये ये ये.
हजार रुपयामध्ये द्या म्हणलं ते म्हणलं नाही केलं तरी चालते.
एक एक
केलं त्यांनी, मग नाही केलं त्यांनी.
ऐक ना, एक पॅराशूट एक पॅराशूट गाडीला बांधावं लागतं आणि मग त्याला लटकावं लागतं.
याला याच्या
डेंगूचे मच्छर आहे, डेंगूचे मच्छर आहे, डेंगूचे मच्छर आहे.
हिला गिरे.
किती पण पिता पाणी.
ओ आरुष, कसं वाटलं वर जाऊन?
हा, खूप चांगलं वाटलं.
अजून कसं वाटलं? वर घेतल्यावर काय पाहिलं तू? काय पाहिलं वरती गेल्यावर?
काय नाही, समुद्र.
आणि इकडून नदी?
हा, नदी.
घाबरला नाही का?
नाही.
तू?
मी नदीचा आकार पाहिला.
अजून?
मजा आली बस.
बस एवढंच.
आणि मी समुद्र किनारा बघितला तिथे जाऊन.
माझ्याकडे मी सांगतो, दोन दोन शब्द बोलतो मी.
मी पाणी बघितलं.
पाणी बघितलं.
देत होतो तो तुम्ही घेतला, मी विचारलं
खालून बघितलं, यांना कसं
आम्ही नारळाची झाडं बघितले, समुद्रावरची माती बघितली.
आम्ही कसं वाटलं?
आजूबाजूला कुत्रे सुद्धा पळत होते.
मासे वाळू घातले होते.
मासे सुद्धा वाळू घातले होते. आणि एका माणसाने आणि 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 एका माणसाने तिथला एक मासा चोरून सुद्धा नेला खाण्यासाठी.
कोण?
आणि अशा काहीतरी सोबत पळत होते.
चला बसा, बसा.
बस बस.
थ्री.
कोंबडी पळाली लागली.